मी अर्बन बँकेचा ठेवीदार आहे रामचंद्र मारुती सावळकर. पाठीमागं आमच्या म मंडळीचं देहावसान झालं, मग वर्षश्राद्धासाठी तीस हजार रुपये मागितले तर ह्यांनी आम्हाला टाळाटाळ केली आणि बँकेच्या बाहेर व्हा असं म्हणून आम्हाला ह्यांनी हाकलून दिलेलं आहे. हं. तो माझे रक्कम एक लाख एकोणसाठ हजार साडेसातशे रुपये आहेत. त्याला चे चौदा व चौदा साली भरलेले आहेत, दोन हजार चौदामध्ये भरलेले आहेत. हं. आत्ता आम्हाला पैशाची अत्यंत गरज आहे, तरीही देऊ शकत नाहीत. यांनी दोन वर्ष आम्हाला असं नादी लावलं, तीन महिन्यांनी तीन महिन्यांनी महिना अखेर महिना अखेर, हा अजून वसुली नाही झाली. आम्ही ठेवले कशासाठी? आम्हाला नडीला उपयोग येतील म्हणून ठेवले ना आम्ही. हां, मग ही अशी टाळाटाळ करतात.
अ, नमस्कार, मी अमोल सुरेश करमाळा. आमच्या मावशीचं नाव आहे जनाबाई किसन चौधरी. तिचे सात लाख रुपये ठेवे आहे. तिला कॅन्सर जीबी झालेला आहे, वारसदार आहे. माझ्या मावशीला काय झालं तर बँक ह्याला जबाबदार शंभर टक्के राहणार, प्रशासन जबाबदार राहणार शंभर टक्के. मी ह्यांना सांगतो, साडेसात लाख रुपये आमच्या बँकेत ठेवी तिथं गुंतलेली ठेवी एक दोन अडीच वर्ष झालं तिथं बँकेत आहे पैसे. आणि मावशी मावशीने पोट केला, तिने जीवरमध्ये एक एक रुपया मागितला लोकाला, तर तिला लोकांनी द दहा दहा रुपयाची मदत केलेली, तरी ह्या बँकेला घाम फुटाणा गेला, दहा रुपये बँकेत द्यायला गेली त्यांना. आणि ही असे म्हणतात बँकेचे अधिकारी की म्हणतात की मी म्हणलं की आम्ही आत्महत्या करेन, म्हणजे चौथा मजला मोकळा आहे माझा, चौथ्या मजला जाऊन आत्महत्या कर, दरवाजा उघडेल. ह्यांचे असे बोलण्याचे उद्देश आहे का? कर्मचारी म्हणजे कर्मचारी बोलतात ठेवीदारांना. आणि आर बी आयकडं म्हणजे आमचं आर बी आयने शील लावलं आहे आणि आर बी आयला बोला, आम्ही कनुबाईच्या वडिलाच्या बँकेच्या नावाखाली आम्ही बँकेत पैसे टाकलेले आहेत. आम्हाला काय माहीत नाही, नाही आमचे पैसे देणं हे गरजेचं आम्हाला आहे.
विकास झोळ बोलतोय, वाशिंबे तालुका करमाळा. तर आमच्या आईवडिलांच्या नावे ते बँकेमध्ये दहा लाख रुपयाची ठेव आहे. तर सदर बँकेकडे आम्ही तीन वर्षापासून पैसे मिळण्यासाठी येतो आहे, परंतु बँक काय पैसे द्यायला तयार नाही. आर बी आयचे निर्बंध आहे म्हणून सांगतात, परंतु ॲक्च्युली जर विचार केला तर आर बी आयमध्ये आता सगळं पाहिलं आम्ही वस्तुस्थिती, आता साहेबांना भेटलो, पण क प्रत्येक वेळेस सांगतात तीन महिन्याची मुदत, तीन महिन्याची मुदत. आता हे पैशाची इथं लोकांना इतकी गरज आहे, परंतु पैसे मिळत नाहीत आणि ते प्रशासक डोकेमन जे आहेत ते लोकांना उद्धटपणे वर्तन करतात. तर आमची एकच अपेक्षा आहे की साहेबांनी लोकांचे पैसे देण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी, नाहीतर येत्या पाच फेब्रुवारी रोजी आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहे आणि आत्मदहन करणार आहे.
राजेंद्र झोळ, वाशिंबे वाशिंबे पन्नास हजार रुपये. तर दोन वर्ष झालं तर तिथं त्या ऊसाचं पैसे आलेलं आहेत, तर ती दोन वर्ष झालं आम्हाला पैसे द्यायचं त्यांनी बंद केलेलं आहे.
अडचण काय म्हणजे असं ज- शेती मा ह्याला लागतात एकदा का पैसे आजारपणाला ह्याला लागतात, तर ती देत नाहीत. त्याच्यामुळं ती काही ब- साहेबाला भेटून देत नाही. बँकेत गेलं तर ब अधिकारी फिटून माघारी लावतात आणि माघारी आडवं बोलतात अधिकारी.
हा दोन दोन हजार वीसपासनं अडीच लाख रुपये माझे गुंतलेले, अद्याप मला दहा हजारसुद्धा मिळालेले नाही. सुरेश वसंत पांडकर, करमाळा. आता माझी अडचण काय, मी स्वतः आजारी आहे.
ठेव किती?
ठेव पावणे तीन लाख रुपये झाले सगळे मिळून.
आप्पासाहेब मधुकर झोळ.
गाव?
आप्पा गाव वाशिंबे, करमाळा शाखेत का का पारेवाडी केतूर शाखेत साठ हजार रुपये. मला गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे, अडचण आहे पैशाची. हां, पारेवाडी शाखेत, अर्बन अर्बन बँक, अर्बन शाखा.
करमाळा अर्बनच.
पैशाची गरज आहे मला, गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे. गोळ्या जाऊ का? ही रिपोर्ट आहे, सगळं आहे, पैसे द्यायला पाहिजे.
हा बरं, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
करमाळा अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे जे ठेवीमध्ये पैसे अडकलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये सर्व ठेवीदारांनी एकत्र येऊन सव्वीस जानेवारी रोजीचा आ बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्या इशाऱ्याच्या अंती आज सगळ्या ठेवीदारांना पोलीस प्रशासनाने व बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी बँकेचे जे कर्मचारी आहेत ह्यांना बोलवून ह्यांच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी देखील यशस्वीपणे मध्यस्थी केली. ह्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की ह्या ठेवीदारांना आता बँकेतर्फे वरती आर बी आयला पत्र पाठवलेले आहे. एकोणतीस तारखेला त्यांचा काय ती निर्णय होईल आणि त्या निर्णय झाल्याच्या नंतर सरसकट पाच तारखेला परत न बँकेचे जे प्रशासक म्हणून इथं कार्यरत आहेत डोके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा पाच तारखेला यामध्ये मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये आता एकोणतीस तारखेचा जो निर्णय जर नाही झाला, त्याच्यामधले प्रशासक नाही आले तर त्याच्यानंतर प्रशासक उठलं नाही तर हे पाच तारखेला होणाऱ्या निर्णयामध्ये असं निर्णय होणार की ज्या गरजूवंत आहेत हे सगळे येणारे आहेत, ते यांचं हातावर पोट आहे, मोलमजुरीवाली लोक आहेत, पोटाला चिमटा घेऊन रक्ताचं पाणी करून ह्यांनी दहा दहा रुपये मागं टाकून हे पैसे साचवलेत, पण ह्यांचा घामाचा आणि ह्या कष्टाचा पैसा ह्यांना मिळलं पाहिजे आणि ही त्यांची जी भूमिका आहे ठेवीदारांची तीच आमची देखील प्रामाणिकपणे भूमिका आहे, ह्यांचे पैसे मिळले पाहिजेत. त्याच्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला प्रशासक डोके साहेबासमोर पुन्हा बैठक होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना सांगणार आहे सगळ्यांना सरसकट मंथली कमीत कमी जास्तीत जास्त जेवढं देता येतील तेवढं द्या, परंतु कमीत कमी दहा हजार रुपये तरी मंथली सगळ्यांना दिलं पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही ते ठिकाणी त्यांना सांगणार आहे.
पन्नास हजार, पन्नास पन्नास दहा कशाला दहा देतोय ते आता.
जे बँकेचं जे काही निर्बंध असतील त्या पद्धतीने आणि व्यक्तिगत स्वतःचा अधिकार वापरून जरी आर बी आयचे निर्बंध असतील तर प्रशासक अधिकाऱ्यांनी स्वतःचे थोडंफार अधिकार वापरून त्यांना जास्तीत जास्त मंथली पैसे देऊन ह्या सर्वसामान्य लोकांची अडचण मिटवावी असं त्या ठिकाणी आमचा निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे आत्ताचं जे यांनी जे उपोषणाचा इशारा दिला होता हे उपोषण हे पुढे ढकलण्यात आलेलं आहे. पाच तारखेचे ज्या पद्धतीने निर्णय होईल त्याच्यावर पुढचं आंदोलनाची दिशा ठरेल.
करमाळा येथे ठेवीदार आणि बँकेचे माजी चेअरमन यांच्यामध्ये बैठक झाली. अनेक ठेवीदार कॅन्सरग्रस्त आहेत, कोणाच्या गुडघ्याचं पायाचं ऑपरेशन आहे, कोणाची पत्नी वारलेली आहे, कोणाचे पॅरालिसिसचे अटॅक आलेले आहेत, तरीसुद्धा बँक गेंड्याच्या कातडीसारखी वागत आहे. त्यांना थोडीसुद्धा दयामाया ह्या गोरगरीब ठेवीदारांची येत नाही. वसुली यांची चालू आहे. वसुलीचा खर्च फक्त आम्ही त्यांनी सांगितलं आमच्या नोकराची पोटं भागवतो पहिल्यांदा, म्हणजे त्यांच्या पगारी करतो, पण त्यातलीच काही रक्कम ठेवीदाराला म-, कमीत कमी पन्नास हजार द्यावी. तर आज या ठिकाणी करमाळा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी I Gunjavate साहेब, दळवी साहेब आणि सर्व ठेवीदार आणि आम्ही सर्व, मी प्राध्यापक चौरे पाटील ॲडव्होकेट, आम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये अ, मार्ग काढला की एकोणतीस तारखेपर्यंत या बँकेवर निर्बंध आहेत आणि याचे प्रमुख अधिकार हे प्रशासकीय अधिकारी डोकेसाहेब हे सोलापुरातून चालवतात, सूत्र हलवतात आणि तेही बँकेला मॅनेज झाले की काय अशी शंका येते. त्यामुळं ते मनापासून प्रयत्न करत नाहीत. तर त्यांची आम्ही बदलीची थोड्या दिवसात मी डी डी आरकडे मागणी करत आहे. तरी आपा सव्वीस जानेवारीला जो उपोषणाचा इशारा दिलता, तर साहेबांच्या गुंजवटे साहेबांच्या विनंतीला मान देऊन यांनी सव्वीस जानेवारीचा उपोषणाचा इशारा पाच तारखेपर्यंत तूर्त स्थगित ठेवलेला आहे. पाच तारखेला जर काही निर्णय तोडगा नाही निघाला, करो या मरो, do or die अशा प्रकारचं युद्ध लढाई ह्या बँकेच्या विरोधात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या बँकेचे चेअरमन अतिश्रीमंत आहेत, ते म्हणतात की आम्ही दुसरीकडे कॅपिटल मागतो, त्यापेक्षा स्वतःचंच पाच पन्नास लाख एक दोन कोटी घातलं तर बँक पूर्वस्थितीवर येते, पण स्वतःचे पैसे घालायला ते तयार नाहीत. लोकांच्याच पैशावर ते संसार बँक चालवायला तयार आहेत. तरी या ठेवीदाराची यांनी अत्यंत सिरियस गांभीर्याने नोंद घ्यावी, अन्यथा बँकेला मोठ्या लढ्याला पुढे जावे लागेल.
आज करमाळा पोलीस स्टेशनमध्ये अर्बन बँकेचे सर्व ठेवीदार, अर्बन बँकेचे माजी चेअरमन व अर्बन बँकेचे मॅनेजर हे उपस्थित होते. पोलीस स्टेशनमध्ये गुंजवटे साहेबांनी चांगली सकारात्मक चर्चा केली आणि माजी चेअरमन जे आहेत त्यांनी त्यांचा पूर्ण अहवाल बऱ्यापैकी त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतंय की पॉझिटिव्ह नेटवर्थ असल्यामुळं कुठंतरी आम्हाला खात्री आहे की एकोणतीस तारखेपर्यंत निर्बंध बँकेवरती घातलेले आहेत, ते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे निर्बंध उठतील आणि निश्चितच ठेवीदारांना पैसे मिळतील. जर नाही झालं तर त्यासाठी पुन्हा गुंजवटे साहेबांनी पाच तारीख दिलेली आहे. आता नवीन जे पी I आपल्या पोलीस स्टेशनला आलेले आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली पुढची मीटिंग पाच फेब्रुवारीला होईल आणि त्या मीटिंगमध्ये जर बँकेला बँकेच्या वरती निर्बंध उठले नाहीत तर निर्बंध नाही उठल्यानंतर काय करायचं त्याच्यावरती चर्चा होईल. दुसरी एक सकारात्मक बाब अजून त्या ठिकाणी अशी कळलेली आहे की पन्नास हजार रुपयापर्यंतचे जवळजवळ तेरा हजार पंधरा हजार ठेवीदार आहेत.
जर पन्नास हजारापर्यंत परवानगी दिली तर निश्चितच एवढ्या पंधरा हजार ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळतील अठरा हजारापैकी, म्हणजे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के काम बऱ्याच जणांचं होऊन जाईल. ती एक गोष्ट सकारात्मक या गोष्ट मीटिंग बैठकीमधून झालेली आहे आणि निश्चितच ते पॉझिटिव्ह प्रत्येकाला प्रत्येकी पन्नास हजार रुपये पंधरा पंधरा हजार ठेवीदारांना मिळतील, जेणेकरून मग तो एक चांगला विषय सभासदांसाठी होऊन जाईल.
आणि शक्यता आहे.
पाच तारखेनंतर जर म्हणजे सकारात्मक निर्णय नाही झाला, त्यानंतर आपली काय भूमिका
पुन्हा आंदोलन आंदोलन
मग त्यानंतर मग आम्ही पुन्हा पहिल्यासारखं पुन्हा आम्ही या
असणार?
उपोषण
ठेवीदारांना घेऊन उपोषण करणं, आंदोलन करणं आणि जे मान्यता देणं, आर बी आयकडे जायची वेळ आली तरी त्यासुद्धा ठिकाणी आम्ही काही ठेवीदारांना घेऊन आम्ही जाणार.
जाणार.
म्हणजे नक्की अडचण काय, कारण कुठल्याही बँकेला प्रशासक नेमत असताना कुठले निर्बंध टाकलेले आहेत, कशामुळे टाकलेले आहेत, त्याचा एक त्यांनी आम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. अजून ह्यांच्याकडून तर आम्हाला माहिती मिळालेली नाही, पण कशामुळे निर्बंध घातलेले आहेत ते आम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊन त्याप्रमाणे ह्यांना आम्ही पावलं उचलायला लावू आम्ही.